नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यात गेल्या दोन दिवसापासूनचे वाढते तापमान पाहता प्रति महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेल्या तालुक्यातील वृक्षतोड मोठ्या प्रमाणात राज्यात सुरू असून यामध्ये वनविभाग व आर टी ओ कार्यालय सुपे यांचा सहभाग असल्याचा आरोप चंदगड तालुका वकील बार संघटनेचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केला आहे. तसे निवेदन चंदगडचे तहसीलदार यांना देखील देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे सर्व सदस्य उपस्थित होते. चंदगड तालुक्यात वाढणारे तापमान व कमी होणारे पर्जमा पर्जन्यमान निश्चितच चंदगड तालुक्यासाठी धोकादायक आहे. महाराष्ट्रात कुठेही उच्च तापमान असले तरी चंदगड तालुक्यात त्याची झळ जास्त वाटत नव्हती, पण सध्या चंदगड तालुक्यातील वाढती वृक्षतोड, त्यातच ती नियमबाह्य असून देखील याकडे जाणीवपूर्वक संबंधित विभागाचे अधिकारी कारवाई करत असल्याचे देखील ॲडव्होकेट मळवीकर यांनी शील माझाशी बोलताना सांगितले. रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाली. रुंदीकरणाच्या नावाखाली गरज नसताना देखील जाणीवपूर्वक मोठमोठी वृक्ष तोडण्यात आली आहेत. नियमानुसार तोडलेल्या वृक्षाच्या बदल्यात दुसऱ्या ठिकाणी संबंधित ठेकेदारांनी वृक्षारोपण केले पाहिजे, पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळे चंदगड तालुक्यातील वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे सध्या तालुक्यावर ही परिस्थिती आल्याची माहिती ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांनी दिली. चंदगडचे तहसीलदार कार्यालय तसेच सुपे येथील आर टी ओ कार्यालय या ठिकाणी निवेदन देतेवेळी advocate Appasaheb Surutkar, advocate G N Dalvi, advocate Arvind Patil, advocate Anand Ulkar, advocate Sandeep Patil, advocate S S Sawant, advocate S S Patil, advocate L V Bhatkhande, advocate V N Patil, advocate Ramesh Dalvi, advocate Maruti Sutar उपस्थित होते.